आयुष्यातली पहिली यात्रा जी आमच्या कायमची लक्षात राहतली आहे, केदारनाथ यात्रा. ॲक्च्युली स्टार्टपासूनच सुरुवात झाली आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असतालाच की आम्ही मडगाववरसून इलेलो आणि मडगावला आमका आम्ही पोचलो आणि आमचा तिकीट वेटिंगवर, म्हणजे कॅन्सल झाला तिकीट. ऑनलाईन तिकीट होता काढलेला. आणि आत्ता पण सेम परिस्थिती झाली की केदारनाथ यात्रेनंतर आमचे अजून पण प्लान होते तुंगनाथ, बद्रीनाथ, तर ते आमची सगळ्यांचीच तब्येत बिघडली अगदी पूर्ण. म्हणजे प्रवास करणं पण, म्हणजे चालणं पण शक्य नव्हतं, एवढी तब्येत बिघडलेली. तर आम्ही एक दिवस आराम केलो आणि आता जे आमची 4 दिवसानंतरची तिकीट होती कन्फर्म झालेली, तर ते आता लगेच परत दुसऱ्या ट्रेनचे तिकीट काढलं वेटिंग आणि आता असं आम्ही प्रवास करतो. तर त्या तिकीट पण कन्फर्म होण्याचे चान्सेस होते आणि त्या पण तिकीट येऊन 7-8ला येऊन एकदम पूर्ण कॅन्सल झाला. तर आता आम्ही प्रवास करतो पॅसेजमध्ये बसान. तर एक आपले एक दादा असत, त्याने आमका इकडे खाली बसाक जागा दिल्यानी या. खूप वाईट अनुभव, खूप खूप वाईट अनुभव. आयुष्यात ही यात्रा आमच्या कायम लक्षात राहतली आहे. तर ह्यो मी कसो प्रवास करतो ह्यो तुमका पुढे दाखवतलोच आम्ही, त्याच्यासाठी बघा. तर आमचो एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करतो. फक्त तुमका एकच सांगणं असा की कन्फर्म तिकीट असा तरच प्रवास करा. अचानक जर प्लॅन वगैरे तुमचे असतील, कन्फर्म तिकीट नसत तर ट्रॅव्हल करू नको. ऑनलाईन कन्फर्म तिकीटाक तर चुकन पण नको. येताना आम्ही कसो प्रवास करत इलो तो तुम्ही व्हिडिओत बघितलाच. जाताना पण आमची परिस्थिती काय वेगळी नाही. जाताना काउंटर तिकीट असा, त्याच्यामुळे निदान आम्ही ट्रॅव्हल तरी, म्हणजे आमका दंड तरी नाही बसा शकत. येताना तर त्याच्यापेक्षा बेकार अवस्था होती. येताना तर आम्ही 4-5 वेळा सीट बदलत इलो पूर्ण. तर तो तो तुम्ही व्हिडिओ बघितलाच असताना. तर चला, आता ह्यो पण प्रवास एन्जॉय करूया. थर्ड एसीचा तिकीट काढला, पण आम्ही इकडे मध्ये पॅसेजमध्ये बसान प्रवास करतो, तो पण एन्जॉय. हा फोर्थ एसी, ह्यो आमचो फोर्थ एसीचो हा. मस्त आहे बघा. <laughs> आमची दोन मंडळी भुतूरच आतमध्ये, तर ते मधल्या पॅसेजमध्ये झोपणारच. आम्ही इकडे बसलो. तर ही वरची सीट पण आमची असा, साईड अप्पर आणि side lower.
Door upper आणि door lower.
Door upper आणि डोर लोअर. आणि आतमध्ये पण एका सीट ती एकदम खुफिया अप्पर, त्याच्यात मंग्याक बसूच. इकडे एसीचा डोअर रावला. तर हे जे खाली इकडे सर्व ब्लँकेट वगैरे असतात, त्याच्यावर आमका ते जे अटेंडंट असतात, कोच अटेंडंट, तर त्यांनी एक आमका ब्लँकेट दिल्याने टाकून. तर सर्वेश, मंगेश आणि मी त्या कोपऱ्यात असे आम्ही तिघे जण बसतलो आणि प्रणय आणि भूपेश दादा आतमध्ये असतात. तर ही सीट पण आपल्या खाली मिळणार आहे, थोड्या वेळाने येतले असते. तर ही सीट पण खाली करून हैसर पण एक बसा शकता आणि ह्या ज्या असा त्याच्यात समजा बसाक मिळाला तर बघूया. तर असे आम्ही एक, दोन आणि असे तीन आम्ही अशा जागा केल्या आहेत. तर असो आपलो प्रवास पूर्ण 24 तास असतो. तर बघूया पुढे काय होतं आता.
कॉफी हळूहळू पडत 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 कॉफी पिऊया, जरा टेन्शन थोडासा रिलीज करूया आपला. कडक कॉफी बनवूक सांगितलं बघ. हळू हळू हळू, सांभाळून सांभाळून.
150 रुपये रावले.
असं माझ्याकडे असत पैसे. त्या बॅगेत नाही, माझ्याकडे असा कॅश असा. Okay, thank you.
चाहिए?
भाई साहब, कॉफी चाहिए? एक एक और दो. तर हे ते दादा असत ज्यांनी आपल्या सीट वगैरे आहे थोडीशी, म्हणजे असं बसाक दिले नाही. सीट असं नाही म्हणता येणार, ॲक्च्युली त्यांची सीट असा, तर त्यांनी आपल्याक दिल्या नाही बसा.
जय श्री कृष्ण, जय श्री राम.
ओके. हे पण अनुभव गरजेचे असतात आयुष्यात, कारण ह्याच अनुभवातून आपल्याक शिकाक मिळता की ह्याच्या पुढची यात्रा ज्यावेळी प्लॅन करणार तर त्यावेळी काय काळजी घेऊक हवी. आत्तापर्यंत आम्ही जे यात्रा पूर्ण प्लॅन केले, सगळे प्लॅननुसारच होते, पण ह्या यात्रेत आमका एक असो अनुभव मिळालो ना की टोटल हे मग हातात पकडायची त्याची कॉफी, मग हातात पकडायची जरा कॉफी. कॉफी हातात पकड, मोबाईल जरा ठेवून दे. तुझं अंगावर पडत माझ्या. तर विषय असो की तुम्ही सगळा प्लॅन करून पण जर सक्सेस होत नाही तर तो एक अनुभव आयुष्यात घेऊचाच असता. सगळा आम्ही प्रॉपर प्लॅन केलेला, तिकीट वगैरे सगळी, म्हणजे फक्त एक तिकीट सोडलो तर बाकीचे विषय नव्हतो. येतानाचं तिकीट, बाकी जातानाचं पण तिकीट आमचा कन्फर्म होता, हॉटेल बुकिंग कन्फर्म होता, सगळा कन्फर्म होता. पण काय आमका म्हणजे काय झाला काय कळत नाही ॲक्च्युली, काहीच सक्सेस झाला नाही आमचा. आमचो एसीतलो माणूस पण येयलो हा पन्याक अनुभव घेऊसाठी. पन्याचं म्हणजे आतमध्ये आम्ही एक वॅकंट, म्हणजे काय वॅकंट आहे ना चार्ट करून, वॅकंट चार्ट करून आम्ही हरिद्वार टू हजरत निजामुद्दीन दिल्ली इथपर्यंतची एक सीट आम्ही बुक केलेली, खास सामान वगैरे थोडाफार ठेवून सेटल होऊसाठी ट्रेनमध्ये. तर त्यामध्ये थंयसर पनो बसलेलो असा, तर तो आता बाहेर इलो, म्हटलं हे कसे बसले ते बघूया, कारण रात्री 10 नंतर ते पण हैसर येऊचा.
त्यामुळे आता मी थोडी जरा हे करते काय Preparation.
प्रिपरेशन करता, Mindset करून घेता की आपल्याक आता ह्या परिस्थितीतून पूर्ण अगदी नाही म्हटलं तरी आमका वडोदरापर्यंत तरी असो प्रवास करूच होता. हे आता आम्ही आता आमच्या मनाची <laughs> हे काय काय बोलतो, हा, समजूत घालून घेतलेली. बघूया अजून काय होतं आता पुढे.
लेकिन इस बात का कोई गम नहीं.
बरोबर, एक एक्सपिरियन्स मिळालो आणि ह्यो खूप इम्पॉर्टंट असा. याच्या पुढच्या प्रत्येक आमच्या यात्रेच्या प्लॅनमध्ये, कुठल्याही प्लॅनमध्ये ह्यो एक्सपिरियन्स एकदम मस्त असतो आणि याच्यावरनं शिका आम्ही, त्याच्यातनं आम्ही करेक्शन नक्कीच करतलो, बरोबर की नाही?
आणि तसं पण आम्हाला या गोष्टीचा काही फरक पडत नाही की आम्ही इथे बसून करणार आहे की AC मध्ये बसून करणार आहे. कारण असं बऱ्याच वेळा जे आम्ही मागच्या 3-4 ट्रिप केल्या त्यामध्ये खूप वेळा म्हणजे जवळजवळ 7-8 तास जवळजवळ आम्ही स्टेशनवर बसून काढले आहेत, वेटिंग केलं आहे आणि हे होत असतं.
होत असतं. पण ह्यो एक आता वेगळो असतो एक्सपिरियन्स, म्हणजे स्टेशनवर तुम्ही 10-10, 12-12 तास वेटिंग करणार ट्रेन लेट होत, तो एक वेगळा अनुभव.
पण त्यावेळी एक प्लस पॉईंट होता की फक्त वेट करून आमचं तिकीट कन्फर्म व्हायचं.
कन्फर्म व्हायचं.
त्यावेळी आम्ही वेटिंग केलं आणि तिकीट पण कन्फर्म नाही.
आणि वेटिंग, वेटिंग आणि वेटिंग, सगळीकडेच वेटिंग, <laughs> सगळीकडेच वेटिंग. पुढचा स्टेशन आता 1-1.5 तासावर असा, तर तोपर्यंत मस्तपैकी हयसर आम्ही झोपान घेतो. सर्वेश आणि मंगो हयसर झोपलेत, पनो आणि तोपर्यंत केबिनमध्ये असतात दिल्लीपर्यंत. तर मी पण आता ही जी सीट असा ती थोडीशी खाली करतोय आणि मी पण हयसर बसतले. सामान आम्ही आमच्या इकडे थोडासा ठेवला आतमध्ये, त्या सीटच्या पण खाली असा. तर आमचं यो प्रीमियम, अल्ट्रा प्रीमियम तात्काळ ह्याची सीट असा ही मस्तपैकी. खाली मस्तपैकी गादी आहे, जवळपास 4-5 गादी मिक्स करून गादी ठेवलेली आहे. एक वेगळोच अनुभव घेतो आम्ही. हो, ट्रेन अजून पण ऑन टाइम चालली असा आणि 10 वाजता आम्ही पोचलो आता हजरत निजामुद्दीन दिल्ली. आणि आता जे आम्ही वॅकंट सीटवरून हरिद्वार टू हजरत निजामुद्दीनची सीट बुक केलेली, तर ती पण आता नाही. त्यामुळे आता आम्ही 5च्या 5 जण पॅसेजमध्ये असतलो. जे आपण जो कोच अटेंडंट असा त्यांका रिक्वेस्ट करून आपण ती एक <coughs> सीट घेतलेली त्यांच्या झोपासाठीची, आराम करूसाठी. तर ते वेगळीकडे जाऊन शिफ्ट झाले, म्हणजे ते कोचमध्येच असत पण ते वेगळ्या बाजूला झाले शिफ्ट. बघूया आता जे कोण चेक करू घेतील आपलं ते तिकीट वगैरे, तर त्यांच्याकडून वॅकंट सीट कुठली आहे ती जर समजली किंवा कोणी कॅन्सल केलेली असतात तर जी मिळाली तर, कारण आताचो प्रवास जरा लांब लांबचो टप्पो असा, 2-2 तास सिंगल ट्रॅकच असा जर्नीमध्ये, स्टेशन पण कमी असत. बघूया सीट मिळता का आपल्या. स्टेशनला काही एक खाऊक नाही, पुरी भाजी एक गावली, ती पण काय धडाची दिसणार नाही. आम्ही आता हे कुरकुरे आणि घेतले, चिप्स घेतलेत, पाणी बॉटल घेतला. पाण्याची तर विकेट शार्प डाऊन झाली आहे. आणि आता आपली सीट पण गेल्यामुळे उपेश दादा पण आता बाहेर इले आहेत. बघूया आता, गर्दी पण वाढत चालली आहे काही, सगळे आता वेटिंगवालेच चढतात बुतून. अरे बापरे, खूप हाल झाले. हे पहिले असं प्रवास असा आमचो ज्याच्यात खूपच म्हणजे अनएक्सपेक्टेड सगळा घडता. थर्ड ACची आमची आता स्लिपिंग अरेंजमेंट झालेली असा. सर्वेश आणि मंगो इकडे झोपता, मी आणि पनो इकडे झोपतो. तर आमका चादर, कांबळा वगैरे सगळा मिळाला, ब्लँकेट. तर आता झोपतो. वरती आपली अजून एक सीट झोपली असत, तर आम्ही इकडे बाकीचे खाली झोपतो. हो भारी. चला आता मस्त सकाळी झोपूया.
गुड मॉर्निंग. सकाळ झाली असा. रुपये दादा पण उठले. रुपये दादा आतमध्ये जे सीटच्या मधलं पॅसेज असतं थंय झोपलेले. सर्वेश आणि मंगो या सीटवर झोपलेले. सर्व ताप भरलो हा. आणि प्रणय आणि मी इकडे खाली झोपलेलो. तर आता रतलाम एक 7:15 किंवा 7:30पर्यंत येत, तर तोपर्यंत फ्रेश होतलो. तर इकडची सीट हे दुसरे कोणतरी झोपले, त्यामुळे आमका ती मिळाली नाही. आम्ही असं झोपलो. मध्ये मध्ये थोडीशी झोप लागले, पण वाय जरा बरा वाटला. मेन रात्रच होती. यो सेम आमका आमच्या कणकवली वगैरे जो आम्ही प्रवास करतो, जनरल मधना, स्लीपर मधना, गर्दी असला की तशा प्रवासात आमका पूर्ण आठवण येईल. पण तो प्रवास कसो 8, 10, 12 तासाचो असता, पण त्या गावाक जात असल्यामुळे किंवा गावसून मुंबईत येत असल्यामुळे काय वाटत नाही. पण असं बाहेरच्या ह्याच्यात असो प्रवास करूचो इलो ना की खूप टेन्शन येतं आणि वैताग येता. कालपासून खरंच वैतागलो. म्हणजे आमची यात्रा जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच आम्ही वैतागलेले असतो. जेव्हापासून आमचं तिकीट कॅन्सल होची सुरुवात झाली, कंटाळो येलो पूर्ण. आता कधी मुंबईत एकदा पोचतो आणि कधी एकदा थंय ना घरची ट्रेन पकडतो तसा झाला. Tea time. Wafers संपला सगळा. ए, हे असं ना होता काय मिक्स आहे ना मुरमुरे होता काय? हा होता पडा. सकाळचंच आम्ही जरा थोडंसं हे करून घेतो. अजून ब्रेकफास्टला वेळ असा. रतलाम अजून एक अर्धा तास बाकी आहे रतलामला. रतलाम जंक्शन ऑन टाइम येईल. मगाशी 40 मिनटं लेट होती. सगळं पूर्ण कव्हर केलं आहे. रतलाम जंक्शन खाली आहे काय रे स्टेशन? रतलाम स्टेशनला ट्रेन थांबली असा. 15 मिनिटाचं मेजर हॉल्ट हा. आणि आपण इकडे खातो पोहे. दादाने घेतल्याने इडली. इडली चांगली आहे हो, मस्त हा. तर पोहे चांगले आहेत, चांगले आहेत ना. त्याचं वरती मस्त की शेव वगैरे टाकून असं दिलेले. चव पण चांगली आहे. आज असा 14 जून आणि आमच्या शेठचो वाढदिवस असा, मंगेश नाईक. मंग्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पार्टी आता खंय देतला, वडोदरा की मुंबईत गेल्यावर? मुंबईत गेल्यावर. ओके, मुंबईत पनवेलला रूमवर गेल्यावर पार्टी देणार हा. हे मेल्यानो, विश करा मेल्यानो त्याका हा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मंग्याचो ह्यो वाढदिवस लक्षात राहतला चांगलो, होय ना सर्व्या? एक नंबर लक्षात राहतलो वाढदिवस, कारण आतापर्यंत असो वाढदिवस ट्रेनच्या हयसर तो पण पॅसेजमध्ये सेलिब्रेशन झाला नव्हता. वडोदरा जंक्शन इकडे आम्ही पोचलो ऑन टाइम असा. 11 वाजल्यात आणि आणि इकडे अजून पण आमची सीट काय नाही झाली आहे. तर आता वडोदरा नंतर बघूया, थोडीशी ट्रेन खाली होईल तर तेव्हा आपल्या बसाक मिळताला. जेवण मागवलो आणि एक किती रुपये थाळी? 120 रुपये ना सर्व? किती रुपया जेवण? हा, 130 रुपये असं जेवण. डाळ भात दिलेले आहे, ग्रेव्हीची भाजी, लोणचं असा, काकडी असा, गुलाबजाम, चपाती असत. पण या बरा जेवण ठीक आहे ना? ओके. आमका तर इकडे वरची सीट पण खाली झालेली मिळाले. हे एक, दोन, तीन, चार सीट असे खाली मिळाले. तर आता आम्ही इकडे वरती आराम करतो. रात्रभर झोप नाही लागली या. परबांचं आता स्टेशन इला बोरिवली जवळ. परबानू, आमच्यासोबत इल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. प्रवास कसो वाटलो? छान वाटलो ना? परत येतलाच ना? पुढच्या ट्रिप कुठले खंय जाऊया? राहिलं ते कंप्लीट करूया. ओके, नक्की. परब भाऊंचे खूप खूप आभार की आमच्यासोबत इले. मस्त आमच्यासोबत पहिल्यांदाच इले आहेत. बाकी प्रणय, मंगो आणि आम्ही चौघेजण गेलेलो. तर येवा पुन्हा भेटू नक्की. होय, चला चला परब भाऊ, चल पन्या, तो गावात येत नाही तर आमका लय वाईट वाटला. चला परब भाऊ, भेटू परत. होय होय होय, मस्त. होय होय, <laughs> मनावर घेऊ नको. <laughs> चला चला, भूपेश भाऊ आणि प्रणय आता. चल पन्या, नेक्स्ट ट्रिप गुजरात लवकरच.
ब्लॉग मध्ये टाकू नको कुठे जाणार आहे.
ओके, सॉरी दादा, या कट करतोय मी. बस नाही घेऊन जातो ना तुका. चल, नड येतली. हा, तू भ्रष्टाचार केलास तू. चल चल चल, ए चल रे पाण्या, चल गावात चल, झिलाक भेटायचा. चल चल पाण्या, चला भूपेश भाऊ, चला. हा बस, चल. तुका सीट देवची जबाबदारी माझी. चल. हा, बस नाही, नको जाऊया. चल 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 चल, परत सामान ठेव तुझा, बॅग ठेव परत. चल पण परत दिलं. होय होय, का आला? बांद्रा टर्मिनल. तर आपली जर्नी आता इकडे एंड होता. मंगेश नाईक, चला भेटू परत. खूप खूप धन्यवाद तुम्ही ट्रिपला आमच्यासोबत आल्याबद्दल. आपली ट्रेन पण इकडे तर प्लॅटफॉर्मला लागली आहे आणि आज मंग्याचा वाढदिवस.
त्याच्या चांगलं लक्षात
चांगलं लक्षात राहतो. होय, चला मंग्या, रडा नको हा, सांभाळून जा. रडा नको मंग्या, आठवण काढू नको.
ह्याच्यावरनं उडी मार, हैसरच असतो लोक काहीतरी. <coughs> चला मंगेश नाईक, टाटा बाय बाय. माय या काही नाका चेंबूड. ह्याचे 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 खांद्यावर रड, खांद्यावर डोक्यात ठेवून रड. फायनली आमच्या या त्रासदायक प्रवासाचो शेवट झालेलो असा. मुंबईत पोचलो आम्ही बांद्रा टर्मिनसला. ऑन टाईम ट्रेन येली, काही एक प्रॉब्लेम नाही. पण कालचो प्रवास एकदम बेकार झालो, भरपूर बेकार झालो. पैसे ते पैसे गेले, पण तिकीट पण एकदम आमका कन्फर्म नाही मिळाला. आमचा कन्फर्म तिकीट होता तर आम्ही कॅन्सल केलं, कारण केदारनाथ नंतरचे जे प्लान होते, 2-3 डेस्टिनेशन होते, अधिकच होते, 3-4 डेस्टिनेशन, पूर्ण 5 दिवसाचं आमची जर्नी होती, तर ती आम्ही पूर्ण स्किप केली. त्याच्यामुळे आमका लगेच येवचा लागला आमका मुंबईत. खूप भयंकर हालत. तर तुम्ही पण जर केदारनाथ यात्रा वगैरे करत असाल ना, तर केदारनाथ यात्रा ही शेवटला ठेवा. पहिल्यांदा जे छोटे छोटे ट्रेक असतात किंवा ज्या ठिकाणी तुमका ट्रेक करूची गरज नाही आहे, तर असे पहिले ट्रेक करा. आता आमचा प्लान होता त्रियुगी नारायण, तुंगनाथ, त्याच्यानंतर बद्रीनाथ, माना विलेज असे आमचे प्लान होते. तर जर आम्ही बद्रीनाथ, माना विलेज, तुंगनाथ करत केदारनाथला गेलो असतो तर एकदम मस्त झाला असता सक्सेसफुल. पण आम्ही केला उलटा, आम्ही पहिल्यांदा गेलो केदारनाथला, त्यामुळे तिकडे आमची पूर्ण हाल बेकार झाले. लास्ट इयर केलेलं, लास्ट इयरला कसं डायरेक्ट रिटर्न इल्यामुळे आमका काय तेवढा वाटला नाही, फक्त पाऊस पडल्यामुळे थोडंसं ट्रॅव्हलमध्ये गोंधळ झालो, बाकी जर्नी व्यवस्थित झालेली. पण यावेळी गौरीकुंडपासूनच सुरुवात झाली. गौरीकुंड म्हणण्यापेक्षा अगदी आमच्या पहिल्या प्रवासापासून, जयसर आमची तिकीटच वेटिंगला रावली, 4 महिने तिकीट बुक करून आधी वेटिंगला तिकीट रावली 10-15 येऊन, त्यामुळे खूप वाईट वाटलं, पूर्ण जर्नीचं मूड गेलेलो आमच्या. त्याच्यानंतर मग हॉटेल बुकिंगमध्ये थोडंसं इश्यू झाला, तो मी व्हिडिओ दाखवलाही नाही. नंतर केदार गौरीकुंडला ज्या ठिकाणी आमका पाण्याची वगैरे व्यवस्था चांगली मिळाली नाही हॉटेलवर, त्यामुळे तिकडे पूर्ण आमची तब्येत डाऊन झाली. तरी पण आम्ही केदारनाथ ट्रेक केले आणि केदारनाथला ज्यावेळी आम्ही वरती गेलो तेव्हा तर खूपच हाल बेकार झाले. तरी पण तसेच आम्ही उतरलो आणि नंतर निर्णय घेतलो की आता अजून तब्येत बरी नसताना पुढचे डेस्टिनेशन करणं चुकीचं असा, कारण त्या ठिकाणी काय मेडिकल व्यवस्था वगैरे मिळत की नाही शंका, आणि पूर्ण आजारी असल्यावर पूर्ण मेंटली आणि फिजिकली पण मूड जाता. त्यामुळे आम्ही ठरवलं सगळ्यांनी की डायरेक्ट रिटर्न यायचं. सो आम्ही अर्जंटमध्ये तिकीट, काउंटर तिकीट मारलं आणि ट्रेन पकडली. काउंटर तिकीट पण आमची 7-8 वेटिंगला येऊन आमची पूर्ण थांबली, 51 वेटिंग होता. त्या पण इकडे आमचं बॅड लक, पूर्ण आमचा प्रवास पॅसेजमध्ये बसून करूचो लागलो. पण जे अटेंडंट असतात कोच, तर त्यांच्या तिकडे एक बसा, त्यांका झोपक वगैरे जागा असतात, तर त्यांना आमका तशी जागा दिली आणि त्याच्यामुळे प्रवास चांगला झालो. वडोदरानंतर एक 2-4 सीट मिळाले, त्याच्यानंतर आम्ही आराम केलो. ओव्हरऑल प्रवास मस्त झालो, पण एक अनुभव पण चांगला मिळाला. तर पुढची ज्यावेळी आम्ही यात्रा प्लॅन करू तर त्यावेळी या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करूनच यात्रा प्लॅन करतलो. तुमका पण जर असं प्रॉब्लेम तर आमच्या व्हिडिओतून पण तुमका कळलं असत की तुम्ही पण जर यात्रा प्लॅन करत असाल तर याप्रमाणे यात्रा प्लॅन करा.
तर केदारनाथची जर्नी आम्ही इकडेच एंड करतो. ह्याच्यानंतर आता बघूया आमचो गावचो प्रवास असतलो. मेंगलोर एक्सप्रेसचा तिकीट काढलेला, तर आज कन्फर्म नाही झाला, तर आम्ही प्रवास करतलो बसने. तर त्या दोघांपैकी एक व्हिडिओ येतलो, तर तो व्हिडिओ बघूसाठी चॅनलला आपला सबस्क्राईब करा. बाकी केदारनाथ यात्राचे व्हिडिओ आमचे कसे वाटले ते देखील कमेंट करून नक्की सांगा.